नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शेअर मार्केटच्या नावाखाली करोडोची फसवणूक, दोन भावांनी पाच लोकांना फसवल्याची तक्रार आमगाव पोलीस स्टेशनला दाखल. फसवणूक झालेल्या लोकांची संख्या वाढण्याची शक्यता. दोन आरोपी भावांना 19 तारखेपर्यंत पोलीस कोठडी.
मेरा नाम चलूराज वेंकटरंगापा कमैया, राहणार बनगाव. मैंने बनिया मोहल्ला आमगाव यहाँ के निवासी कन्हैयालाल पांडे और किशन पांडे, इन दोनों को 1 करोड़ 35 लाख रुपए शेयर मार्केट में निवेश करने के लिए इन लोगों ने मेरे घर पे आके मेरे को बहुत क्या बोलते प्रेशर डालने के बाद मैं कन्विंस होके इनको 1 करोड़ 35 लाख रुपए दिया था. उस पेटे इन लोगों ने मुझे 50 लाख रुपए रिटर्न भी किए, बाकी 85 लाख चेक सिक्योरिटी के चेक दिए और 1 मई के चेक थे. मैं इनको 1 मई इनके जब घर पे गया रिटर्न पैसे लेने के लिए, तो इनने मुझे वाद विवाद करके मैंने पैसे पूर्णतः दिया, ऐसा मेरे पे एलिगेशन लगा के मेरे को भगा दिया.
गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहरात शेअर मार्केटच्या नावावर 3.25 कोटीने फसवणूक करणाऱ्या दोन भावंडावर आमगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या दोन भावंडांनी पाच जणांची फसवणूक केली आहे. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास महिन्याकाठी 7 ते 8% परतावा देण्याचे आमिष देत त्यांनी लोकांना लुटले. सुरुवातीच्या पाच लोकांची फसवणूक झाल्याची बाब पुढे आली असली तरी फसवणूक होणाऱ्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे.
पोलीस स्टेशन आमगाव येथे फिर्यादी चलूराज व्यंकटरमय्या कमैया वय 58 यांनी तक्रार दिली की माहे जून 2012पासून ते आतापर्यंत एक किसन चंपालाल पांडे वय 21 व कन्हैयालाल चंपालाल पांडे वय 24 यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून 7 ते 8 पर्सेंटचा परतावा देऊ असा आमिष दाखवून वेळोवेळी 2012पासून ते आत्तापर्यंत फिर्यादी याच्याकडून 3,19,75,000 रुपये घेऊन त्याचा प्रामाणिकपणे अपहार करून फिर्यादीची फसवणूक केली अशी तक्रार प्राप्त झाल्याने या दोन्ही आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशनला कलम 420, 418, 403, 406, 120 ब भादवी असा गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही आरोपीला अटक करण्यात आली आहे आणि पुढील तपास आमगाव पोलीस करीत आहे.
सर, मला हे सांगा, त्यांना आणि न्यायालयात हजर केले असता त्यांना PCR झालेलं आहे का?
दोन्ही आरोपींना आज माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने पुढील तपासकामी आरोपींच्या 20/6/2024पर्यंत PCR मंजूर केला आहे. पुढील तपास आमगाव पोलीस करीत आहे.
ओके.
आमगाव शहरातील बनिया मोहल्ल्यातील किसन चंपालाल पांडे 21 वर्ष, कन्हैयालाल चंपालाल पांडे 24 वर्ष या आरोपींनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून लोकांना 7 ते 8% प्रमाणे प्रति महिना परतावा रिटर्न देण्याचे आमिष दाखवून बनगाव येथील चल्लूराज कमैया 58 वर्ष यांच्याकडून 3,19,75,000 रुपये घेऊन त्या पैशाचा अपहार केला. आरोपी भावंडांनी कमैया यांना शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याकरिता पैसे दिले तर आम्ही तुम्हाला दर महिन्याला 7% दराने व्याज देऊ असे आमिष दाखवले. सुरुवातीला कमैया तयार झाले नाहीत, परंतु सर्वांनी त्यांना पैसे देण्यास म्हटल्याने त्यांनी जमीन विक्रीचे पैसे दिले. सन 2023ला दिलेल्या पैशाची गरज असल्याचे कमैया यांनी किसन पांडे यांच्याकडे पैसे परत करण्याबाबत विचारणा केली, परंतु तो नेहमी काही ना काही कारणे सांगून टाळाटाळ करू लागला. 3,19,75,000ने फसवणूक करणाऱ्या दोन्ही भावंडावर आमगाव पोलिसांनी भादवीच्या कलम 420, 418, 403, 406, 120 ब अन्वये गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींना 19 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यात आणखी फसवणूक झाल्याचे नावे समोर येण्याची शक्यता आहे आणि फसवणुकीच्या रकमेत आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. न्यूज अपडेट, जॉब अपडेट आणि ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.